मी ॲडव्होकेट योगेश पवार. आज जे सपाटेंविषयीची जी बातमी आहे ते सत्य आहे. संबंधित पीडितेने ते स्वतः व्हिडिओ काढून तो व्हिडिओ माझ्याकडे दिला होता आणि तोच व्हिडिओ पाहून फौजदार PI साहेबांनी त्याच्यात गुन्हा नोंदवला आहे आणि आज संबंधित पीडितेचा 164 प्रमाणे जबाब पण होईल आणि त्या व्हिडिओच्या सत्यतेत आम्ही 65B म्हणजे जुना एव्हिडन्स ॲक्टचं 65B आणि आत्ताचं जे BSA act जे आहे त्याचं 63 प्रमाणे त्याच्यात प्रमाणपत्र आहे आणि तो व्हिडिओ सत्य आहे आणि ती जी घटना आहे ते सत्य आहे. सपाटे जे आहेत त्या पीडितेच्या मागच्या 8 दिवसापासून पाठीमागे होते. ह्याच्या आधीच एक 7-8 दिवसाआधी ही घटना घडली होती त्या त्या पीडितेबाबत आणि सपाटे हे तिच्यासोबत संबंध ठेवण्यासाठी प्रयत्नामध्ये होते, जबरदस्ती करत होते. म्हणून त्या पीडितेने हे सातत्याचा अन्याय, सातत्याचा फोन येणं हे बंद व्हावं म्हणून त्याचा स्वतःहून व्हिडिओ टाकला आहे आणि तो व्हिडिओ काढून.
साहेब, तो व्हिडिओ कोणता, कुठल्या शहराचा आहे किंवा आपल्या सोलापूरचा असेल तर कोणत्या लॉजमधला आहे?
शिव बासवती लॉज, मनोहर सपाटे यांचं.
त्यांच्याच हॉटेल म्हणजे लॉज?
त्यांच्याच हो.
अच्छा. जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये महिलाही या मनोज सपाटेंना कुठं ना कुठं प्रोत्साहन देताना दिसत आहे.
प्रोत्साहन देताना नाही दिसत, नको नको म्हणताना दिसते साहेब. तुम्ही व्हिडिओ नीट पाहावा. प्रोत्साहन देताना, प्रोत्साहन द्यायचं असं तर मग
महिलाचं म्हणणं आहे की मला जबरदस्ती करत होता, पण जबरदस्ती केल्यावर महिला तिथून आरडाओरडा केली असती किंवा बाहेर येण्याचा प्रयत्न केली असते, पण असं कुठेही न दिसतं.
त्यांना त्यांना एव्हिडन्स जमवायचं होतं म्हणून ना त्यांनी जेवढा शक्य तेवढा त्यांनी अपोजिट आहे आणि बाकी या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहेत. मी सांगण्यापेक्षा त्या व्हिडिओमध्येच दिसत आहेत.
आता त्या महिलेची काय मागणी आहे? त्या महिलेशी आपलं आता बोलणं झालेलं आहे का?
त्यांचं म्हणणं आहे फक्त न्याय भेटावा. हा माणूस विक्षिप्त आहे, एवढं वय होऊन सुद्धा असं म्हणजे बायकांच्या बाबतीत असं वागत असेल आणि सभ्यतेचा आव आणत असेल मी नेता आहे म्हणून, तर कुठं तरी एक सामान्य जनता म्हणून किंवा ती पीडिता म्हणून त्यांची मागणी एवढीच आहे की न्याय भेटावा.